श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना कांद्याची लागण आहे आणि आपण आलेलो आहोत आता मळ्यामध्ये. तर चला आता आहे ना बायाला रोप घेऊन जातो आपण.
तर ज्या कांदे लावायला बाया होत्या ना त्या म्हणजे माझ्या नणंदबाईन त्याच होत्या, मावस नणंदबाईन त्या. आणि नेमकं काय झालं, त्या ट्रॅक्टरमधून ज्या ताई आहे ना त्या उतरत होत्या आणि त्यांचा तिथं पाण्याने ओलं होतं, पाय घसरला आणि बापरे थोड्यावरून वाचल्या त्या, बघू शकता तुम्ही. म्हणजे खाली दगड होता, जर डोक्याला मार लागला असता तर काहीतरी विपरीतच घडलं असतं. तर पण बरं झालं थोडंसं ना ते पावसामुळे ना तिथं माती साचली होती आणि बरं म्हणजे बऱ्यापैकी त्यांच्या हाताला लागलं होतं, रक्त पण निघलं होतं. तर म्हणजे ना ती कांद्याची जी लागण आहे ना ती आम्हाला खरंच महागात पडली असती, जर त्यांच्या डोक्याला वगैरे काही जास्त लागलं असतं तर. क म्हणजे करायला जातो एक आणि होतं एक, असं कधी कधी होतं. तर त्यांना खूप लागलं होतं, मग नंतर त्यांना आहे ना थोडंसं जे बँडेजपट्टी वगैरे तिथं काही नव्हती. आता मळ्यामध्ये गेल्यावर मग आहे ना एक कपडा घेतला आणि तोच बांधला होता. आणि दिवसभर कांदे लावायचे म्हटल्यावर एक तर आहे ना जे मकाचं रान असतं ना ते जास्त खडवणाचं असतात, त्याच्यामुळे हाताचे जे वरचे सालटे आहे ना ते पूर्ण निघून जातात. तरी पण त्यांनी दिवसभर कांदे लावले आणि खरंच खूप म्हणजे त्यांना म्हणजे वाईट वाटत होतं की आपण पडलो म्हणून, पण त्यांनी मुद्दाम केला नाही आणि बरं झालं देवस करून काही जास्त त्यांना लागलं नाही.
ही खाद न्यायची आपल्याला, तर आता ही खाद आणि ते मी घेऊन जाते.
आता लागण चालू झालेली आहे.
पुढं
तुम्हाला नाही म्हणून राहिले, तुमच्या मामाला वाटलं मलाच म्हणते म्हणते कुठं.
आता कोमल बाबाला टाकेल म्हणशाल सगळी टाकेल काय म्हणशाल? हा आता ते म्हणता बाई माणूस. नंबर होता पण म्हणलं आम्हाला द्या उतरून, नंतर मी जाता बायाला आणायला. नाही तर तवा दगडावर गेलो असतो आम्ही दोघी. आता एकदा एवढं पडलं होतं ते तवा लय लाग-
तर आता लाग
आपल्या गावात गाडी आली काही नाही.
लागण चालू झाले आहे आणि या सगळ्या आहे ना नंदाचे बरं का माझ्यावाल्या.
गोळी देऊ.
गोळ्या आणले का तुम्ही इथं?
गोळ्या खाऊन कांदे लावायचे.
जाऊ दे काही नाही. आता आहे ना लागण चालू झाली आहे. जशी दुपारी आपण आहे ना आता आपल्या रोप उपटायला जायचं आहे. आता आहे ना फक्त स्टार्टिंग झालेले आहे. तर आता व्हिडिओ मी चालू केलेला आहे. तर या सर्व जे दिसत आहे ना तुम्हाला नंदा आहे आणि हा प्रचार प्रचाराचा आवाज येतोय तुम्हाला.
रान चांगलं आहे का नरम नाही तर काय
आता मतदान जवळ आलेलं आहे त्यामुळं.
रान चांगलं आहे ना? लय ढेकळं टाकलं नाही ना? हा
तर चला आता आपण रोप उपटायला जाऊया.
जास्त काढायला नका लावू आता. हा ते हा तेवढं लय, हा तेवढं याच्यात लाव.
ते काँग्रेस येतं त्याच्यातलं. कामाची खरंच ठेवलं असतं का?
पुरी आणल्या असत्या जेवल्या असत्या मस्त मळ्यामध्ये.
ठेवा लागत ते आता काय म्हणते.
त्यांना म्हणलं की आता नाही म्हटले ते.
हे बाटल्या ते नाही पाणी पिताना.
हळूहळू फिरव, हळूहळू.
आमची सोयाबीन चिल्ली घ्या.
तुमची काय भाऊ सोयाबीन काय काय काय
कांद्याची भाजी घ्या इथं.
कांद्याच्या भाज्या.
कांद्याची भाजी, कांद्याची भाजी, कांद्याची भाजी.
ते ताट.
तो तिथे चमचा आहे का? तो मामी चमचा.
सोयाबीन
हा
चमचा बारीक करायचीच करू.
बारीक करायची ना मग, चिरा भिजत घालून चिरायला पाहिजे.
ए मीठ घ्या, मी भरपूर काही काही आणलेलं आहे बरं का. पटपट पटपट खास.
हं.
अगं मग लहान लहान कुटकं तर करते ना थोडी. दहा मिनिटात कुटकं तरी करायला लावावं लागतं. गावात गेलो.
तुम्हाला
सोयाबीन चिल्ली घे.
हिरवी चटणी बरं कोणाला पाहिजे होती?
बस. हिरवी
लाल पण.
किड्याची पेरू घातले.
कोणते पेरू घातले?
किड्याची आळा यायची.
किड्याचे किड्याचे पेरू.
या दुपारचं जेवण करायला मस्तपैकी आमची डब्बा पार्टी चालू आहे.
नको खाऊ. आळा नको खाऊ.
डबे संपल्यावर का?
डब्बे संपले, संपले नाही अजून चालू आहे माझं वालं. माझा जास्त पसार आहे, घरची मालकीन जास्त जेवती कधी पण.
कांद्याची हा हा कांद्याची बस, कांद्याची भाज्या बिज्या सगळ्या.
पाणी ढोसू तुम्ही.
किड्याची दोन दोन भाकरी.
तुम्हाला जास्त लाईक घालायची थांबा आता. आम्ही असं रानटी रानटी बोलतो ना.
डान्स पण करणार बरं का. काय डान्स डान्स करणार बरं का.
अहो, उलट मला तेच आवडत.
गाणे गाणे लाव.
करू द्या ना तिसरा पारा. आता आहे ना जेवण वगैरे झालेले आहे. तर ते कॅरेट आहे ना आपल्याला न्यायचं आहे तिकडं आणि बाया पण कांदे लावायला बसलेले आहे. तर आता एक कॅरेट आहे ना आपल्याला तिकडं ज्या बाया कांदे लावते ना तिकडं न्यायचं आहे. आणि अहो आता पाणी भरताय, मोटर चालू केलेली आहे, त्यामुळे आता मलाच न्यावं लागेल. आणि तिथं रोप उपटायचं काम चालू आहे. तर चला आता हे कॅरेट घेऊन जाते मी. तर आहे ना आता एवढे सगळे कांदे लावून झाले, बघू शकता तुम्ही. आणि आता जे वरच वावर आहे ना तिकडं लावायला गेले आहे, पण आता ते आज काय होणार नाही, दिवस मावळलेला आहे. तर एवढं वरती लावायचं झालं आहे, त्याला पाणी भरायचं बाकी आहे. लई लाल मुंगे आहे हो. बरं हे भाजी टोप्याच लय भारी, मला लय आवडते, पण त्या काय द्यायना मला. उद्या सांगायचे त्यांना एवढ्या टोप्या. फुकट नका बाई, तुम्ही मग स्वप्नात येऊन मलाच हे बनायला बसले. दे पैसे, खरंच देशाल का? मी घेईल एक. मी आज गाडी फुकट घेऊन येईल. मतदानाचं असं तर सांगावं नाही लागत, ते गुपित राहतं गुपित. हम्म.
आता आहे ना आज या बायला चहा नाही पाजला, आपण घरी जाऊन चहा पाजणार त्याला, ते बी आपल्या घरच्या गायच्या दुधाचा. पाहूया त्या नाही प्यायला त्या. तर चला त्याने मी आपण पेरू खाणार आहोत. सुट्टी झाली, बाया येते तोपर्यंत आहे ना इथं पेरू येते, पेरू खाणार आहे आपण. हे बघा छान असे पेरू, इतके छान पेरू आहे ना. हे बघा पिकलेला आहे, काही कच्चे आहे पण काही पिकेले.
आता चहा वगैरे झालेला आहे, तर आपल्याला ना तेल वांगं करायचं आहे. तर आता मी तेल वांगं कसं करते ती रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला आता आहे ना इथं आपण गॅस आहे ना चालू करूया. तर आता ना आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये ना एक एक करून आपल्याला हे जे वांगे आहे ना ते टाकायचे आहे. आणि थोडंसं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर बघू आता कसे झालेले आहे आपले बैंगन. हम्म. हम्म. बोला.
इकडं बघ. पप्पू कुठे?
हम्म.
तर आता ना मी वांगे काढून घेते आणि त्यामध्येच आपल्याला आहे ना खोबरं आणि जो कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी खोबरं कट करून घेतलं होतं आणि कांदाही आपल्याला आहे ना मी तो आहे ना भाजून घेतला होता, पण तो आता जास्त काय भाजला नव्हता, तर कढाईतच तो पण आता भाजून घेते. आणि आता कसे छोटे छोटे कांदे आहे, आता जे पोळ कांदे निघत आहे त्याच्यातले, तर तेच कांदे होते. तर आता छान अशा आपल्याला याच तेलामध्ये जे तेल उरलेलं असतं ना त्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर तुम्हाला फुटाणे असतील, डाळ असतील ते टाकू शकता, किंवा आता मी ना थोडंसं बाजरीचं पीठच टाकणार आहे, कारण भाजी पण जास्त काही करायची नाही मला. तर चला आता इथे आहे ना सर्व मी भाजून घेतलेलं आहे. आता याचं आहे ना वाटण करून घ्यायचं आहे. आलं, लसूण, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे मी. आता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
तर इथं मसाला
आणि बघू शकता मी इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बाजरीचं पीठ भाजलेलं आहे, तेजपानं घेतलेलं आहे आणि जे मसाले आहे ना आपले घरगुती हळद वगैरे, धना पावडर आणि हिंग थोडासा घेतलेला आहे. तर चला आता ना आपण भाजी जो मसाला आहे ना तो फ्राय करून घ्यायचा आहे. जो सर्व मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि तळल्यानंतर जे आपले तळलेले वांगे आहे ना त्यामध्ये भरायचं आहे. आणि थोडंसं जे बाजरीचं पीठ आहे ना ते त्यामध्ये थोडंसं पाणी, गरम पाणी करून ॲड टाक म्हणजे ॲड करायचं आहे. तर बघू शकता तिथे मी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला जो मसाला आहे ना तो टाकायचा आहे. आधी आपल्याला जो वाटण करून घेतलेला आहे मसाला तो परतून घ्यायचा आहे. म्हणजे त्यामध्ये आपण लसूण टाकलेला असतो ना तो लसूण आणि ते फ्राय झालं पाहिजे छान असं. तर आता इथं बघू शकता तुम्ही मी जो मसाला आहे तो टाकला आहे आणि आता आपल्याला तेल सुटेपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. आणि इथं मी तेजपान आहे ना माझ्या लक्षात नव्हते राहिले, मी नंतर टाकले. तुम्ही तेल टाकल्याबरोबर टाकू शकता. आणि तुम्हाला सर्दीमुळे ना माझा आवाज वेगळा येत असेल तर त्यामुळं सॉरी. आणि आता इथं मी मसाला टाकलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत त्याला आपल्याला आहे ना तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं आपण जी ग्रेव्ही आहे ती तयार करून घ्यायची आहे. आणि ग्रेव्ही तयार झाल्यानंतर आपल्याला जे वांगे आहे ना त्यामध्ये ते भरायचे आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आता मस्त पाच ते दहा मिनटानंतर इथं तेल सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला ती वांग्यामध्ये जो मसाला आहे तो भरायचा आहे. तर इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकायचं आहे. तर इथं बघू शक बघू शकता तुम्ही मी छान असे जे मसाला आहे तो वांग्यामध्ये भरलेला आहे. तर शूट करायला कोण नव्हतं, त्यामुळं मी एका हाताने मोबाईल पकडलेला होता, त्यामुळे तुम्हाला जरासा व्हिडिओ हललेला दिसेल. तर इथं चला आता आपण आहे ना गॅसवरती ठेवूया आणि गॅस कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला थोडासा जा जास्त रस्सा काही करायचा नाही आहे. तुम्ही असे तेलवांगं खाऊ शकता, पण आता बाकीच्यांना जर तो थोडासा रस्सा लागतो त्यामुळे मी इथं थोडंसं बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे. तुम्ही नुसतं असं जरी जर जे वांगा म्हणजे तळलेल्या वांग्यामध्ये मसाला टाकला तर तरी पण खूप छान लागतं. तर इथं बघू शकता तर थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे आणि आपली वांग्याची भाजी पाच ते दहा मिनटात तयार झालेली आहे. बघू शकता छान अशी जी भाजी आहे ती दिसत असेल तुम्हाला आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर आपली भाजी इथं तयार झालेली आहे आणि दिसायलाही खूप छान अशी रस्से रस्सा आणि तरीबाज भाजी दिसते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, एकदा खाल तर खातच राहाल अशी ही भाजी आहे आणि करायलाही सोपी आहे. तर चला आता आहे ना इथं मी पोळ्या करून घेते. आता पटपट अशी आपली भाजी एकीकडे चालू आहे, तर आता इथं आपल्याला पोळ्याही करायच्या आहे. तर स्वयंपाकाला बी लागल्यानंतर आहे ना माझा अर्धा तास स्वयंपाक होऊन जातो, एकीकडे भाजी आणि एकीकडे पोळ्या. तर स्वयंपाकाला काही वेळ लागत नाही आणि पोळ्या पोळ्याही करायला काही जास्त मला वेळ लागत नाही. तर पटपट अशा आहे ना आता मी इथं पोळ्या करून घेते. आणि आता जेवणानंतर व्हिडिओ जर शेअर करणं झाला तर करते, कारण माझं सर्दीमुळं डोकं खूप दुखत होतं. तर चला आता इथे ना मी पटपट अशा ज्या पोळ्या आहेत ते करून घेते. आणि तुम्हाला घरगुती पद्धतीने वाफ कशी घ्यायची तोही व्हिडिओ मी थोडासा तुमच्याशी शेअर करणार आहे, की जर संध्याकाळची वेळ असेल आणि आपल्याला बाहेर जायला जमणार नाही किंवा दवाखान्यात वगैरे, तर घरच्या घरी जी वाफ आहे ती मी कशी घेते ते तुम्हाला व्हिडिओ मी थोडासा शेअर करत आहे. तर बघा.
मला आहे ना सर्दी झाली, तर ते आता आहे ना मी थोडीशी वाफ घेणार आहे. तर इथं पाणी तापत ठेवलं आहे मी आता, कारण संध्याकाळची वेळ आहे ना, कुठं बाहेर जायलापेक्षा आता घरगुती उपाय करायचा आहे आपण. चला आता पाणी तापून घेते. आता पाण्याला उकळी आली आहे.
घेऊ का?
घ्यायची तुला?
हम्म, थोडीशी. हा हा हा, पाण्याचा वास कसं येतो?
बस का?
जस का जम चाकी गेलेली आहे बघ. हा, इकडं हो हा घे.
कशा होईल? बस का?
हा हा, बस ना, थोडीशी अजून टाक.
लवकर.
बस झालं.
मी घे.
तिखट तिखट लागतं.
हा, दोन्ही साईडने घ्या ना. नाकाने इन कर मध्ये.
बापरे, पूर्ण चिपचिप झालं.
तर चला वाफ वगैरे घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Good night.